દસુદ્યા દાદા માગ ફોળી Dikaroso, sila hadir rasakan jeblok kita. Dikaroso, sila hadir rasakan jeblok kita. Dikaroso, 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 hadir jeblok फोन करून धमकी दिली आहे की औलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजाईज औलाद आहे अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं त्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूर करणं अशीच गरज ओकली होती आणि आताही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे त्यांना पण ही काल ओरड गरळ ओकलेली आहे त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत म्हणून आज या ठिकाणी शिवकर्मी सर्व सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केला आहे आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरडकरला पोलीस संरक्षण दिले म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जी छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोबा मारतात हे यांचं पोळी भासतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलंय छत्रपती शिवरायांच्या नावानं आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रात आणखीन काय असलं पाहिजे कोर्टकरनं स्टेट दिलं आहे की ए आयच्या माध्यमातून माझा आवाज नसतो तो मॉर्फ करून त्याच्या दाखवलेला आहे त्याचं मी बोललोच नाही तो खोटं बोलत आहे ह्याच्या अगोदर सोलापूर सोलापूरकरनं पण असंच बोललं होतं की माझी कोण अनावधीने चूक झाली पण हे जा चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंतच्या औलाधीच जाणूनपूरक छत्रपती शिवरायांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जिजाऊंबद्दल बोलत आले कारण ते त्यांना त्याच्यामध्ये जेम्स लेमचा उद्योग केलाय जेम्स लेम हा फार हा, विचारवंत होता असा उल्लेख केलाय बाबा पुरंदर हा विचारवंत होता असा उल्लेख केलाय म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळातपर्यंत जाणार आहोत ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती सि असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे समजलेलो आहोत नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाचं काम करणार आहे इंद्रजित सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट याच्यात काय आहे तर गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण सा ऐवजी देणं जणांना धमकी दिली आहे त्याला संरक्षण देतात ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला या ठिकाणी वाटते मला या ठिकाणी सगळ्या त्या अशा वृत्तींना एकच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या व्यक्ती वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत आणि खरं तर मा मला गृहमंत्र्यांना आव आवाहन करायचं आहे की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेत आहे ते तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांची पाईक म्हणतात तुम्हाला तुमच्या अंगातला अनाजीपंत खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतो आहे आणि हीच सगळी बा, भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते तेच आम्ही निमित्तानं आम्हाला वाटते